अवैध सावकारी करणाऱ्या राणी मोहन जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर येथील राणी जाधव या नियमबाह्य सावकारी करत असल्याची तक्रार उपनिबंधक कार्यालय सोलापूर यांना येथील दशरथ शिंदे, राहणार हगलूर, उत्तर सोलापूर यांनी दिली होती. त्यानुसार तपासणी केली असता त्यांच्या घरात हगलूर येथील दिनांक 7 एप्रिल रोजी घराची झडती घेतली असता अवैध सावकारीच्या अनुषंगानं त्यांच्या घरामध्ये तक्रारदार यांचे वडील कैलासवासी दशरथ दिगंबर शिंदे यांनी लिहून दिलेले 50 रुपयाचे 2 स्टॅम्प पेपर, व्याजाच्या नोंदी असलेल्या नोंदवह्या आदी दस्तऐवज आढळून आल्यानं राणी मोहन जाधव या वैध अनुज्ञप्तीशिवाय सावकारी व्यवसाय करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्यावर सावकारी अधिनियमनुसार सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश किरण गायकवाड यांनी दिले. सावकारांचे निबंधक, सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक उपनिबंधक दत्तात्रय भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख PR Sankat, AS Pujari, Vikram Gaud, SB Kasar यांच्या पथकानं ही कारवाई केली.